कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेचा धोका लक्षात घेता अठरा जून रोजी Murtijapur नगर परिषद कार्यालय परिसर येथील भव्य अशा दोन मजली नूतन इमारतीमध्ये कोविड केअर सेंटरचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा अकोलाचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते व आमदार हरीश पिंपळे, नगराध्यक्ष मोनाली कमलाकर गावंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी उपअध्यक्ष सुनील पवार, उपविभागीय अधिकारी अभयसिंग मोहिते, तहसीलदार प्रदीप पवार, मुख्याधिकारी विजय लोहकरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र नेमाडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर कराडे, डॉक्टर विजय वाडेकर, आरोग्य सभापती आलिया तबस्सुम, नसिरुद्दीन, द्वारकाप्रसाद दुबे व शहरातील गणमान्य नागरिक उपस्थित होते. आमदार हरीश पिंपळे यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर शाल व श्रीफळ, संत गाडगेबाबांची मूर्ती देऊन स्वागत सत्कार केला व सदर कोविड सेंटर उभारणीकरिता सर्व चारशे पन्नास शिक्षक वर्ग यांनी चार लाख पन्नास हजार रुपये, संत नामदेव महाराज संस्था यांनी दोन लाख, सर्व नगरसेवक पदाधिकारी यांच्याकडून बोरवेल व इलेक्ट्रिक फिटिंग इत्यादी कामाकरिता तीन लाख रुपये व इतर दात्यांकडून पन्नास हजार रुपये असे एकूण दहा लक्ष निधी लोकसहभागातून सदर सेंटर उभारणीकरिता आल्याचे सांगितले.
मूर्तिजापूरमधल्या सर्व ज्या काही सामाजिक संघटना आहेत, सर्व सामाजिक संघटनांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी जे काही नगरपालिकेच्या नवीनच असलेल्या इमारतीमध्ये ही ज्या काही पेडियाट्रिक वार्ड ज्याला आपण म्हणू अशा पद्धतीची एक व्यवस्था या ठिकाणी त्यांनी करून ठेवलेली आहे. माझी तर इच्छा अशीच राहील परमेश्वर चरणी की अशा पद्धतीच्या कुठल्याही वार्डची पुन्हा अ, Murtijapur आणि जिल्ह्याला कुठेही मदत अ, गरज पडू नये. परंतु पुन्हा भविष्यात जर का तिसऱ्या लाटेचा प्रादुर्भाव झाला आणि आपल्याला जर का अशी काही गरज पडली तर ह्या याचा उपयोग आपल्या Murtijapur आणि दोन्ही तालुक्यांच्यासाठी याचा निश्चित चांगला उपयोग होईल. याच्यामध्ये पेडियाट्रिकसाठी आपल्याला याचा वापर करता येईल किंवा नाही झालं तर आपल्याला जेंट्सचा वार्ड म्हणून सुद्धा याचा वापर करता येण्यासारखा आहे. तर मला वाटतं की याच्यामध्ये ज्या ज्या काही संघटनांनी याच्यामध्ये फार मोठं कंट्रीब्युशन दिलं, त्याच्यामध्ये शिक्षक संघटना आहे, महा नगरपालिकेचे सगळे सन्मान्य नगरसेवक आहेत, आमदार साहेब आहेत, नगराध्यक्ष आहे, अ, तुमच्या गाडगेबाबा संस्थांचे अ, प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत. सर्वच लोकांनी ज्या ज्या लोकांनी या अ, याला हातभार म्हणजे हे केंद्र सुरू करण्यासाठी हातभार लावला, मला वाटतं त्या सर्वांचंच मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो प्रशासनाच्या वतीनं की आपण अशा पद्धतीने एक चांगली पहल आपल्या निमित्तानं केलेली आहे.
भविष्यात तिसऱ्या लाटेची संभावना लक्षात घेता सुसज्ज असे कोविड सेंटरची पाहणी करून जिल्हाधिकारी यांनी समाधान व कौतुक व्यक्त केले. यावेळी नगराध्यक्ष मोनाली गावंडे यांनी मदत करणाऱ्या सर्व शिक्षक वर्ग, स्वयंसेवी संस्था व सर्व पक्षाचे पदाधिकारी व शहरातील दानशूर व्यक्ती यांचे आभार व्यक्त केले. यावेळी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते कोविड सेंटर उभारणीकरिता सढळ हाताने मदत करणारे अधिकारी, शिक्षक वर्ग यांचा सत्कार करण्यात आला.
यामध्ये गटविकास अधिकारी बाळासाहेब बायस, गट शिक्षण अधिकारी संजय मोरे, अविनाश बांबल, अध्यक्ष प्रकाश वाट, प्रकल्प अधिकारी Murtijapur कैलाश सोळंके, गट समन्वयक, गट साधन केंद्र व सर्व संघटनाचे अध्यक्ष, सर्व केंद्रप्रमुख, शिक्षक वर्ग व सामान्य रुग्णालयाचे तहसील, नगरपालिकाचे अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
आज दिनांक अठरा जून दोन हजार एकवीस रोजी Murtijapur नगर परिषदेतील नवीन कोविड सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी इथे जिल्हा माननीय जिल्हाधिकारी उपस्थित झाले होते. आणि हे जे कोविड सेंटर आम्ही जे उभारले आहे नवीन, जे पाच कोटीमधून आम्ही जे नाविन्यपूर्ण इमारती उभारल्या होत्या त्यातील ही, ही एक बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये आम्ही जी तिसरी लाट येणार आहे त्याची तयारी आम्ही करून ठेवलेली आहे. आणि ही त-, ही जी कोणती, अ, जी तयारी आहे, जी बिल्डिंग आम्ही, अ, बिल्डिंगमध्ये जी व्यवस्था केली आहे ही पूर्ण लोकसहभागातून झालेली आहे. त्यामध्ये विशेष करून, अ, नामदेव संस्था यांच्यातर्फे दोन लाख आलेला आहे, आलेली निधी आहे ती ऑक्सिजन प्लांटसाठी. तसेच शिक्षक संघटने थ्रू चार लाख रुपये आलेले आहेत, त्यांनी पूर्ण, अ, बाकी व्यवस्थेसाठी दिले आहे. आणि इतर पन्नास हजार रुपये हे इतर लोकसह सहभागातून आलेले आहे. आणि तसेच, अ, जे, अ, बाकी नगर परिषदेतील आमचे सन्माननीय नगरसेवक आहे त्यांच्या हस्ते, अ, सर्व न-, पाईप, इलेक्ट्रिक फिटिंग आणि, अ, सर्व व्यवस्था, आतमधली कॉट वगैरे बेड सगळे त्यांच्या थ्रू आलेले आहे. आणि, अ, बाकी जी, अ, जी की वेळेवर लागणारी म्हणजे जेवणाची व्यवस्था असो किंवा चहा पाण्याची वगैरे व्यवस्था असो, ही निरंकारी संस्था करणार आहे. आणि लागणारे जे अजून, अ, नाश्ता, अ, इतर जे काही खर्च आहे तो माननीय हरीशभाऊ पिंपळे स्वतःच्या संस्थे थ्रू करणार आहेत. आमदार हरीशभाऊ पिंपळे हे स्वतःच्या संस्थेतून करणार आहेत. आणि आमच्या नगरपालिकेचे सर्व कर्मचारी आणि सर्व इतर जी संस्था आहेत, लोकसहभाग आहे आणि विशेष करून जे, अ, एस डी ओ साहेब आहे यांनी खूप यांचे सहकार्य लाभले. त्यांनी म्हणजे, अ, जे पण प्रशासना थ्रू आम्हाला सहकार्य पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी आम्हाला मदत केली. त्यांच्या पूर्ण स्टाफला त्यांनी त्याच्यात सहभागी करून घेतलं. आणि अशा प्रकारे आम्ही सर्व ही सुसज्ज अशी सुविधायुक्त इमारत, अ, तिसऱ्या लाटेसाठी तयार ठेवलेली आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.